नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. तिलका मांझी हे पहारिया समुदायाचे एक शूर क्रांतिकारी होते. त्यांना जबरा पहारिया असे देखील संबोधले जात. त्यांनी भारतातील ब्रिटिश राजवटीला आव्हान दिले. पाकूर येथील सिंगारसी टेकड्यांचे जबरा पहारिया उर्फ तिलका मांझी यांचा जन्म अकरा February सतराशे पन्नास रोजी झाला. सतराशे एकाहत्तर ते सतराशे चौऱ्याऐंशी पर्यंत त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध दीर्घ आणि अविरत लढा दिला आणि स्थानिक सरकार, सावकार, सरंजामदार आणि ब्रिटिश शासक यांना जेरीस आणले. भारताच्या वसाहतवादी युद्धांच्या इतिहासात पहिले आदिवासी बंडखोर होण्याचे श्रेय झारखंडमधीलच राजमहलच्या टेकड्यांमध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढणाऱ्या पहाडिया आदिम आदिवासी समुदायांच्या लढवय्यांना जाते. या पहारिया लढवय्यांमध्ये सर्वात लोकप्रिय आदिवासी बंडखोर जबरा किंवा जवरा पहारिया उर्फ तिलका मांझी हे होते. सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहाडिया सरदारांसह त्यांनी रामगड छावणीवर कब्जा केलेल्या इंग्रजांना तेथून हाकलवून दिले आणि ती मुक्त केली. सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये जबराने क्लिव्हलँडला मारले. नंतर आयरकुटच्या नेतृत्वाखाली जबराच्या गनिमी सैन्यावर मोठा हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये अनेक लढवय्ये मारले गेले आणि जबराला अटक करण्यात आली. असे म्हटले जाते की त्याला चार घोड्यांना बांधून भागलपूरला ओढण्यात आले. पण अशा पद्धतीने ओढले जात असूनही त्यांचा डोंगराळ योद्धा जिवंत होता. रक्ताने माखलेले त्यांचे शरीर अजूनही रागावलेले होते आणि त्यांचे डोळे ब्रिटिश राजवटीला घाबरवत होते. भीतीने थरथर कापत इंग्रजांनी त्यांना भागलपूरच्या चौरस्त्यावर एका मोठ्या वडाच्या झाडावर सार्वजनिकरित्या फाशी दिली आणि त्यांची हत्या करण्यात आली. हजारो लोकांच्या गर्दीसमोर जबरा पहाडिया उर्फ तिलका मांझी हसत हसत फाशीला सामोरे गेले. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारवंत आणि संघटक होते. ते भारतीय जनसंघाचे अध्यक्षही होते. राजकारणाव्यतिरिक्त त्यांना साहित्यातही खूप रस होता. त्यांनी हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये अनेक लेख लिहिले, जे विविध वर्तमानपत्रे आणि मासिकांमध्ये प्रकाशित झाले. दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा रोजी जयपूर अजमेर रेल्वे मार्गावरील धनकिया गावाच्या ठिकाणी झाला. संघाच्या माध्यमातूनच उपाध्याय राजकारणात आले. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघाची स्थापना झाली. त्याचे पहिले अधिवेशन एकोणीसशे बावन्न मध्ये कानपूर येथे झाले. उपाध्याय या पक्षाचे त्यावेळी सरचिटणीस होते. या अधिवेशनात मंजूर झालेल्या पंधरा ठरावांपैकी सात प्रस्ताव हे उपाध्याय यांनी मांडले. त्यांच्या कार्यक्षमतेने डॉक्टर मुखर्जी खूप प्रभावित होते. उपाध्याय एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत भारतीय जनसंघाचे सरचिटणीस राहिले. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये कालिकत अधिवेशनात उपाध्याय भारतीय जनसंघाचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. ते फक्त त्रेचाळीस दिवसच जनसंघाचे अध्यक्ष राहिले. दहा अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टच्या रात्री मुघलसराय स्टेशनवर त्यांची हत्या करण्यात आली. काळा पाणी म्हणून ओळखले जाणारे सेल्युलर जेल हे अंदमान आणि निकोबार बेटांमधील एक ब्रिटिश वसाहतकालीन तुरुंग होते. भारताच्या वसाहतवादी सरकारने गुन्हेगार आणि त्यासोबतच राजकीय कैद्यांना हद्दपार करण्यासाठी, त्यांना तडीपार करण्यासाठी या तुरुंगाचा वापर केला होता. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान अनेक प्रसिद्ध स्वातंत्र्य कार्यकर्त्यांना येथे तुरुंगात टाकण्यात आले होते. आज हे संकुल राष्ट्रीय स्मारक म्हणून काम करते. जरी तुरुंग परिसर अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे सहा दरम्यान बांधला गेला असला तरी अठराशे सत्तावन्नच्या भारतीय बंडानंतर लगेचच भारतातील ब्रिटिश अधिकारी अंदमान बेटांचा तुरुंग म्हणून वापर करत होते. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी भारताचे तत्कालीन प्रधानमंत्री मोरारजी देसाई यांनी या सेल्युलर जेलला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. अकरा फेब्रुवारी हा नेल्सन मंडेला यांच्या जीवनाशी संबंधित एक खास दिवस आहे, ज्यांना आफ्रिकेचे गांधी देखील म्हटले जाते. एकोणीसशे नव्वद मध्ये आजच्याच दिवशी त्यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण सत्तावीस वर्षे तुरुंगात घालवल्यानंतर त्यांची सुटका झाली. दक्षिण आफ्रिकेतील वर्णभेद धोरणांच्या विरुद्ध चळवळीचे ते सर्वोच्च नेते होते. मंडेला यांना जून एकोणीसशे चौसष्ट मध्ये देशद्रोह आणि कट रचल्याप्रकरणी दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. नेल्सन मंडेला हे गांधींसारखे अहिंसक मार्गाचे समर्थक होते. मंडेला गांधीजींना स्वतःसाठी प्रेरणास्त्रोत मानत. नेल्सन मंडेला यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे अठरा रोजी झाला. ते दक्षिण आफ्रिकेचे पहिले काळे अध्यक्ष बनले. मंडेला दक्षिण आफ्रिकेतील शतकानुशतके चाललेल्या वर्णभेदाच्या विरोधात होते. ते विरोधी आफ्रिकन नॅशनल काँग्रेस आणि त्याच्या सशस्त्र गट उमखोंटो वे सिझवेचे अध्यक्ष होते. वर्णभेद विरोधी लढ्यामुळे मंडेला यांना रॉबेन बेटावर सत्तावीस वर्ष तुरुंगवास भोगावा लागला. येथे त्यांना कोळशाच्या खाणीत काम करायला लावले. अकरा फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी गोऱ्या सरकारशी समझोता करून त्यांची तुरुंगातून सुटका झाली. नेल्सन मंडेला यांना दक्षिण आफ्रिकेच्या नव्या उभारणीचे जनक देखील मानले जाते. दक्षिण आफ्रिकेशिवाय जगभर वर्णभेदाला विरोध करणारे ते एक प्रतीक मानले जातात.